नमस्कार सर, माझं नाव आहे किरण भूषण भामरे, गाव मेरगाव, तालुका जिल्हा धुळे. हे Ardour Seedsचं स्वराज या कंपनीने खूप छान वाण काढलेलं आहे सर. खालून तर वरून झिगझॅग पद्धतीने बोंड लागलेले आहेत सर. झिगझॅग जसे आपण टरबूज लागवड करतो ती झिगझॅग पद्धत ओल पाडतो ना, तशा पद्धतीचं हिला बोंड आहे. आणि खालून तर वरतीपर्यंत शेंडापर्यंत बघा चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव बोंड आहेत. अशा वाण मी अगोदर पाहिलेलाच नाही. पाकड्या एका बोंडाला पाच पाकडीचं बोंड आहे आणि सहा ग्रॅमचं बोंड आहे. कापूस काढून एकरी वीस वीस क्विंटल तर येईलच. येणाऱ्या पुढच्या हंगामात आपण जास्तीत जास्त स्वराज Ardour Seedsचं स्वराज या वाणाचं जास्त लागवड करू. सगळ्यांना माझी एवढी विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांनी हे वाण लावायला पाहिजे.
हा Ardour Seeds कंपनीचा स्वराज हा वाण आहे. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की या बोंडा बोंडांना मजुरांना काढण्यात पण काही अडचण येत नाही आणि एकदम चांगलं व्हरायटी आहे, रोगप्रतिकारशक्ती वगैरे चांगली आहे. तुम्ही पाहू शकता बोंडांची संख्या पण जास्त आहे आणि बोंडाची साईज पण चांगली आहे आणि चांगल्या प्रकारे सेटिंग आहे. वातावरण जरी पावसाचं आहे तरीसुद्धा झाड व्यवस्थित आहे. मला या वाणाचे उप उत्पन्न जे अपेक्षित आहे तर एकरी दहा ते बारा क्विंटल एवढं उत्पन्न मला अपेक्षित आहे आणि येईलच. आणि तेवढा बा आपण झाड पाहू शकता तेवढं चांगलं दिसतं पण आहे आणि बोंडांची संख्या पण जास्त आहे. जवळपास पाच पाकळ्यांचं बोंड आहे. त्यामुळे जर कापसामध्ये जर राज्य निर्माण करायचं असेल तर स्वराज या वाणाची लागवड करावी.